हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे यमुना. आपल्या एस के कांबळे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी रताळ्याच्या घाऱ्या केलेल्या आहेत. किती छान आणि सुंदर, किती टम फुगलेल्या आहेत, कुरकुरीत मस्तपैकी, एकदम चविष्ट पण खूप झा छान चविष्ट पण खूप छान झालेले आहेत. आणि आज ह्याच्याबरोबर मी हरभऱ्याची चटकदार अशी उसळ केलेली आहे. बघा किती सुंदर हरभऱ्याची उसळ किंवा दुधाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. चला आपण हे कसं केलं ते पाहणार आहोत. चला सर्वप्रथम मी एका वाटीमध्ये अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे मी रवा घेतलेला आहे, हे प्रमाण आहे. आणि त्यानंतर ना मी वेलची पूड आणि बडीशेपची पूड मी एकत्र मिक्स करून घेतलेली आहे, ती साईडला ठेवून देते. आणि त्यानंतर ना मी तीन रताळे शिजू शिजवून घेतलेले आहे, ती सोलून व्यवस्थित ठेवलेले आहे. आणि मी आपल्याला लागेन लागेन असं पीठ घेतलेलं आहे. एक प्लेट मी पीठ घेतलेलं आहे, पण तेवढं आपल्याला लागतच नाही आहे म्हणा. त्यानंतर मी एक वाटी गूळ घेतलेला आहे खिसून. त्यानंतर ना मी एका परे एका परातीत मी रताळे व्यवस्थित छान खिसून घेत आहे. बघा त्याच्या पूर्ण पूर्ण आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत, कारण की जास्त रताळे शिजले ते शिरा निघत नाहीत म्हणा, तरी मी त्यात थोड्याफार शिरा निघाल्यात, जास्त शिराच निघाल्या नाहीत त्यात. त्यानंतर व्यवस्थित शिरा काढून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित बारीक करून घ्यायचं, म्हणजे खिसून घ्यायचं आहे. हे बघा मी कशी खिसते ती. जास्त तुम्ही मऊ शिजतं ना एकच नंबर आणि रताळ्या होतात. आता माझी ही पूर्ण शिजून झालेले खिसून झालेले आहे. हे पहा आता मी छानशी खिसलेलं आहे. त्यानंतर ना मी हे पहा, तुम्ही पाहू शकता का मी उचलते हे का कसे छान झाले, मस्त पातळ आणि छान झालेत, कुठेही एकही गाठ गाठ अशी राहिलेली नाही आहे त्यामध्ये. त्यानंतर ना मी आता आपल्याला आवडीनुसार गूळ घालायचं आहे. मला आम्हाला कमीच गोड लागतं, त्यासाठी मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे आणि अर्धी वाटी तर शिल्लक ठेवलेला आहे, कारण की आमच्यात जास्त गोड खो कोण खात नाही. तुमच्यात आवडीप्रमाणे तुम्ही गोड कमी जास्तही करू शकता. त्यानंतर मी व्यवस्थित बारीक करून घेते. आता बघा तुम्हाला मी कॅमेरा जरा बंद करते, नंतर मी चालू करते पूर्ण बारीक झाल्यावरती. हा का ही पूर्ण बारीक झालेलं आहे, त्यामुळं कारण की कॅमेरा मग खूप उशीर होतो आणि लांबतो व्हिडिओ तसा, त्यासाठी मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवते. पूर्ण हाताने आपल्याला मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आहे, जेणेकरून एकही गाठ राहिली नाही पाहिजे. गाठ राहील तरी थोडीफार चालतं, पण तरी पण मी बारीक पूर्ण करून घेतलेलं आहे. तुम्ही त्यासाठी गूळ ही आधी वितळून घेऊ शकता, नंतर रताळ्याच्या घाऱ्या थोडंसं नॉर्मल पाणी टाकून तुम्ही आधी गूळ वितळून घेऊ शकता, नंतर रताळ्या नंतर ना रताळ खिसलेली ती टाकून घेऊ शकता तुम्ही. हे हो का, त्यानंतर ना मी रवा आणि बेसन टाकून घेतलेला आहे. हे बघा मी व्यवस्थित आता एकजीव कर करून घेतलेला आहे. त्यानंतर ना मी गव्हाचं पीठ आपल्याला लागेल असं गव्हाचं पीठ त्यात घालायचं आहे, एकदम जास्त नाही टाकायचं. आणि लागेल तसं मी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यातलं माझं थोडंफार एका प्लेटमधलं पण थोडंफार शिल्लक असं राहिलेलं होतं, त्यासाठी नंतर ना मी बडीशेपची पूड टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर ना व्यवस्थित असं मी घट्टच पीठ मळून घेतलेलं आहे. आपल्याला ही घट्टच पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळही सैलही ठेवायचं नाही, जेणेकरून आपल्याला घाऱ्या पातळ केल्या की घाऱ्या लाटता येणार नाहीत. अशा घट्ट मळून घ्यायचं आहे. हे बघा, आज मी कॅमेरा मी थोडासा बंद करते, कारण की व्हिडिओ खूप लांब आणि मोठा होतो, त्यासाठी मी कॅमेरा मी बंद करते. आता बघा व्यवस्थित ही मी मळून घेतलेला आहे. आता घट्ट गोळा त्याचा आपल्याला करून घ्यायचा आहे. आपल्याला पाण्याचा बिलकुलही वापर नाही करायचा. पाणी टाकलं ना आणि टेस्टीसुद्धा होणार नाही आहे, त्याने उगाच बेचव लागतील आणि खराब होऊन जाईल पीठ, त्यासाठी पाणीच टाकून घ्यायचं नाही आपल्याला. आता माझं पीठ मळून रेडी झालेलं आहे. त्यानंतर ना मी अजून थोडंफार मरत म्हणजे मळते थोडंफार त्याला, आणि नंतर आपल्याला तेलाचा हात लावून व्यवस्थित ते मळून घ्यायचं आहे. हे बघा, जेवढं तुम्ही छान पीठ मळचाल ना तेवढं आपल्याला पुरी व्यवस्थित आणि छान लाटता येते, म्हणजे असं चिरत नाही, जास्त चिरत नाही. शक्यतो असल्यावर रताळ्याच्या घाऱ्या चिरतात लाटताना पुऱ्या, पण जास्त आपण छान मळलं ना व्यवस्थित की नंतर ना चिरत नाही ती. हो का, आपल्याला डव आपला गोल गोल डव झालेला आहे तयार. आता मी साईडला ठेवते. हे पहा, चला मी आता गोळा करून घेते व्यवस्थित. तुम्हाला लहान मोठा तुम्ही गोळा करू शकता, तुम्ही जसे मोठीही पुरी करू शकता, मी चपाती करू शकताय. हे बघा, मी छा छोटासाच गोळा घेतलेला आहे तुम्हाला पहिल्यांदा दाखवण्यासाठी. आता ही तेलावरच लाटायचा, आपल्याला पिठाचा अजिबात उपयोग करायचा नाही. तुम्ही पिठाचा वापर केला की तळताना रताळ्याच्या घारात करपतात आणि लाल उठतात, व्यवस्थित नाही दिसत ती. हे बघा, मी तेलावरतीच लाटून व्यवस्थित घेत आहे. हे पाहू शकता मी आतमध्ये किती बडीशेप वेलची पूड घातलेली आहे तशी दिसते आणि खाताना पण दाताखाली खूप छान चविष्ट लागतात. हे बघा, साईडनं अशा रेषाही पडतातच, तरी पण काही नाही, म्हणजे असं आपल्याला गोलच करायचे, एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्याने आपल्याला गोल राऊंड करून घ्यायचं आहे. साईडचे कडे चिरलं तरी काही हरकत नाही, पण आपल्याला नंतर गोल वाटीनेच करून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला कुठं दाखवायला न्यायचं नाही, आपल्याला शेवटी पोटात जायचं आहे, त्यामुळं गोल नाही आलं आलं आपल्याला खायचंच आहे, पण तरी पण तुम्ही तुम्हाला दाखवते मी कशी गोल केले ती. हे बघा, आता मी पाच सहा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे, ती तुम्हाला दाखवते. त्यामुळं एक एक दाखवले खूप उशीर होऊन, त्यामुळे पाच सहा पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. हे पाहू शकता तुम्ही, आपल्या पाच सहा पुऱ्या झालेल्या आहेत. आता मी तेल तापायला ठेवलेलं आहे. छोटासा कणकेचा गोळा टाकायचा आहे. कणकेचा गोळा तेलामध्ये वरती आला की तेल आपलं तापलेलं आहे. त्यानंतर ना एक पुरी टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला उलटण्यानं त्यावरती तेल सोडत जायचं आहे, जेणेकरून आपली पुरी व्यवस्थित टम फुगते तेलाच्या ह्याने. हे बघा, थोडे थोडे फुगलेले आहे. अशा पुऱ्या तळत जायचं आहे, वरून तेल सोडायचं. आपल्या पुऱ्या ही ही ह्या पुऱ्या लगेच भाजतात, उशीर लागत नाही. तुम्ही ह्या घाऱ्या कमी गॅसवरही कमी गॅसवरच तळायच्या, कारण की जेवढा गॅस आपल्याला मोठा होईल ना तेवढा पटकन करपतात. त्यामुळे मंद आचेवरच ही आपल्याला घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि हे पहा, मी रवा का घातला, आपल्या रव्याने ती कडक मऊ पडत नाहीत, कडक राहतात आणि छान फुगतात टम. आपल्याला लुचलुचीत नको आहेत ना, काय कायांना मऊ हवं असेल ना तर तुम्ही रवा नाही घातला तरी चालेल, बिगर रव्याचे पण मऊ मऊ पडतात. त्यासाठी मी थोडंफार आम्हाला कडक आवडतात, त्या कडक होण्यासाठी मी त्यात रवा घातलेला होता. बघ किती छान आणि टम फुगलेत. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. हे बघा, असे मी एक एक करून मी तळून घेतलेले आहेत. त्यानंतर ना मी रताळ्या रताळ्याच्या चपात्या पण करून दाखवणार आहे गोड. हे बघा, तुम्ही अशा प्रकारे चपात्या पण करू शकता. तुम्ही सिंपल आहेत, नुसतं लाटायचे आहे आपल्याला आणि त्यानंतर ना ते भाजून घ्यायचे आहेत तव्यावरती. हे पहा, आपल्या रताळ्याच्या चपाती गोड चपाती तयार आहेत.
हे बघा, आपलं रेडी झालेलं आहे रताळ्याची गोड चपाती म्हणजे घारी, रताळ्याची पुरी आणि त्याच्याबरोबर हरभऱ्याची उसळ. खा आणि मस्त रहा. बाय.